बघा, एकोणीसशे चौऱ्याण्णव साली ओबीसीचं आरक्षण मंडल आयोगाच्या नंतर लागू झालं आणि सत्तावीस टक्के इतर मागासवर्गीयांना अर्थात ओबीसीसाठी सत्तावीस टक्के आरक्षण लागू झालं. परंतु चौऱ्याण्णवलाच एक महाराष्ट्र सरकारने अमेंडमेंट केली आणि त्या सत्तावीस टक्क्यातल्या आरक्षणाची फोड विमुक्तांना तीन टक्के, अठ्ठावीस भटक्यांना अडीच टक्के, धनगरांना साडेतीन टक्के, वंजाऱ्यांना दोन टक्के आणि उरलेलं ओबीसी सोळा टक्के. बघा, चौऱ्याण्णव साली महाराष्ट्र सरकारनं ओबीसीच्या आरक्षणाची फोड करून टाकलेली आहे. आता मराठे बांधव म्हणतात आम्हाला ओबीसीत यायचं आहे. तुमचं लक्ष केंद्रित करू इच्छितो, अतिशय महत्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे की मराठे निघालेत ओबीसी मध्ये. हा वाद मराठे आणि ओबीसी पुरता मर्यादित राहायला पाहिजे. मराठे कुठे येणार आहेत ओबीसीत आले तर ते असणाऱ्या सोळा टक्क्यामध्ये. मराठ्यांचा आणि विमुक्तांचा वाद होण्याचं कारण आहे का? कारण तीन टक्के सेपरेट आहे. भटक्यांचं अठ्ठावीस टक्के आरक्षण आहे, त्या भटक्या अठ्ठावीस अठ्ठावीस भटक्यांचा आणि मराठ्यांचा वाद असायचं कारण आहे का? नाही. साडेतीन टक्के असणाऱ्या धनगरांचं आरक्षण सेपरेट आहे, मग मराठ्यांचा आणि धनगरांचा वाद असायचं काय कारण आहे? वंजाऱ्यांचं दोन टक्के सेपरेट आहे, मग मराठ्यांचा आणि वंजाऱ्यांचा वाद असायचं काय कारण आहे? वाद असून असून सोळा टक्क्यातल्या ओबीसींचा आणि मराठ्यांचा असला पाहिजे. परंतु आज राज्यामध्ये काय चित्र आहे? संपूर्ण मराठा विरुद्ध संपूर्ण समाज चित्र झालेलं आहे. हा अतिशय मिसगाईड पद्धतीने चाललेलं वातावरण आहे. खऱ्या अर्थानं हा वाद वेगळा आहे. हा शिक्षण आणि नोकरीच्या आरक्षणासाठी नाहीये. तो जर मराठा आणि ओबीसीचा वाद असता, आपण मानू की सोळा टक्क्याच्या ओबीसीतलं नेतृत्व छगन भुजबळ करताय आणि जरांगे पाटलाच्या आणि छगन भुजबळाच्या मध्ये वाद आपण मान्य करू. छगन भुजबळाला वाटतं मराठे सोळा टक्क्यात आले तर आमच्या लेकराला नोकरी मिळणार नाही. जरांगेला वाटतं की सोळा टक्क्यात गेल्याशिवाय आम्हाला नोकरी मिळणार नाही. इथपर्यंत वाद मराठीत राहायला पाहिजे होता, पण वाद कुठे गेलाय? मराठी विरुद्ध महाराष्ट्र झालेला आहे. तर हा वाद पत्रकारांच्या मार्फत मला महाराष्ट्राच्या जनतेला सांगायचा आहे. हा वाद दिसतो तसा शिक्षण आणि नोकऱ्यापुरता मर्यादित नाहीये. हा शिक्षण आणि नोकऱ्याच्या आरक्षणाच्या माध्यमातून वेगळी लढाई महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि त्या वेगळ्या लढाईत कुणाचा तोटा होणार आहे? तर माझ्या भटक्या विमुक्तांचा तोटा होणार आहे. आणि तो तोटा होणारा तोटा मला महाराष्ट्रामध्ये राज्यकर्त्यांपर्यंत आणि जनतेपर्यंत न्यायचा आहे आपल्या मार्फत. हा तोटा काय आहे? तोटा हाय बांधवांनो, जर चौऱ्याण्णव साली जरी मंडल आयोगाने सत्तावीस टक्के आरक्षण ठेवलं असलं तरी शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये दिलेलं आरक्षण हे वेगळं आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं दिलेलं सत्तावीस टक्के आरक्षण वेगळं आहे. शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये भटक्यांना सत्तावीस टक्क्यातलं ओबीसीचं आरक्षण मिळण्यासाठी साडेतीन टक्के आरक्षण ठेवलं, भटक्या अठ्ठावीस जातींना अडीच टक्के आरक्षण ठेवलं, धनगरांना साडेतीन टक्के आरक्षण ठेवलं, वंजाऱ्यांना दोन टक्के आरक्षण ठेवलं. का? तत्व काय होतं? तत्व हे होतं, जसं भारतीय राज्यघटनेनं तत्व दिलंय, मागास राहिलेल्या लोकांना समानतेची संधी दिली पाहिजे तेव्हा त्यांना आरक्षण मिळणार आहे. हे आपल्या छत्रपती शाहू महाराजांचं धोरण आहे. ते धोरण संविधानामध्ये आलं आणि त्या संविधानानुसार मंडल आयोग लागू होताना शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये सगळ्या मागासवर्गीयांसाठी सगळ्या मोठ्या जातींचा इफेक्ट होऊ नये म्हणून वेगळं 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 आरक्षण दिलं. मला तुम्हाला हा मुद्दा निदर्शनास आणून द्यायचा आहे. जर समानतेची संधी शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये राज्यकर्त्यांनी दिली असेल या भटक्यांना, विमुक्तांना, वंजाऱ्यांना, धनगरांना, तर मग स्थानिक स्वराज्य संस्थांच्या राजकीय आरक्षणामध्ये वेगळं आरक्षण का दिलं नाही? तिथं का तुम्ही सगळ्यांना एकत्र ठेवलंय? आणि तिथं ह्या सगळ्या सत्तावीस टक्क्याच्या समुदायामध्ये माझा ज्या समुदाय, ब्रिटिशांचा उल्लेख केला आपण, त्यांनी आम्हाला चोर गुन्हेगार ठरवलं. तो कायदा एकोणीसशे बावन्नला रद्द झाला, कोणी कोणी आमच्याकडे लक्ष दिलं नाही. त्यानंतर एकोणीसशे एकसष्टला भटके मुक्त प्रवर्गाला जन्माला घातलं. त्यानंतर एकोणीसशे सदुसष्टला आम्हाला आरक्षण चार टक्के दिलं. एकोणीसशे चौऱ्याण्णवला ते साडेपाच टक्के केलं. शिक्षण आणि नोकऱ्यापर्यंत चौऱ्याण्णव पासून सुरुवात झाली. पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये दिलेलं आरक्षण हे एकत्रितरित्या सत्तावीस टक्क्यामध्ये ठेवलं गेलं. बांधवांनो, ही फार मोठी गोची आहे आणि ह्याच्यामुळे फार मोठा माझ्या समुदायावर अन्याय होतोय. मी पत्रकारांच्या मार्फत महाराष्ट्रातल्या जनतेला सांगू इच्छितो, बांधवांनो, जर तुम्ही सत्तावीस टक्के आरक्षणामध्ये एकत्र भटक्या विमुक्तांना ठेवत असाल, ज्या भटक्या विमुक्तांना इंग्रजांनी चोर ठरवलं, गुन्हेगार ठरवलं, गावगाड्याच्या बाहेर ठेवलं, वड्याच्या पलीकडे त्याला राहायला दिलं, त्यांना तुम्ही कधीच जवळ घेतलं नाही, तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये सत्तावीस टक्क्यात त्यांना येऊन देणार आहात, तुमच्याबरोबर ते लढणार आहेत, त्यांची ती क्षमता आहे. मग तशी क्षमता असती तर मग शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये का वेगळं ठेवलं? तुम्ही ते तत्व संविधानाचं लागू केलं ना, मग मग तुम्ही राजकारणामध्ये का नाही सत्तावीस टक्क्यामध्ये ठेवलं? आणि म्हणून हे जे आता चाललेलं राजकारण आहे आपल्याला दिसतंय बघा, तुम्हाला एक निदर्शनास आणून देतो. लक्ष्मण हाके नवीन नेतृत्व भटके मुक्तांचं पुढे आलेलं आहे, सॉरी ओबीसीचं नेतृत्व पुढे आलेलं आहे आणि मराठा विरुद्ध ओबीसीचा लढा ते लढतायत. लक्ष्मण हाके कोणत्या जातीतून येतात? धनगर. धनगरांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सॉरी शिक्षणामध्ये आरक्षण साडेतीन टक्के सेपरेट ठेवलेलं आहे.
का लक्ष्मण हाके ओबीसींना मराठ्यामध्ये येण्यासाठी विरोध करतात? त्याचा काय संबंध आहे? येतो का मुद्दा लक्षात? किती धुळफेक चाललेली आहे. शिक्षण आणि नोकरीमध्ये धनगरांना साडेतीन टक्के आरक्षण सेपरेट ठेवलेलं आहे आणि मग तुम्ही ओबीसी मध्ये येणाऱ्या मराठ्यांना विरोध का करतोय? वंजारी आणि मराठा वाद सुरू झालेला आहे, वंजाऱ्यांचं सेपरेट दोन टक्के आहे, का वंजाऱ्यांचा आणि मराठ्यांचा विरोध सुरू झालेला आहे? बांधवांनो, हा दिखावा आहे, हा शिक्षण आणि नोकऱ्यासाठीचा संघर्ष नाही. आमच्यासारख्या भटक्यांना ग्रामपंचायतीमध्ये, पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये सत्तावीस टक्क्यातून आरक्षणाच्या माध्यमातून सत्तेचा वाटा मोकळा झालेला होता. त्या ठिकाणी या प्रबळ जातींचा संघर्ष सुरू झालेला आहे. तिथं कोणी आमचं पाहिजे, तिथली सत्ता आम्हालाच पाहिजे, तिथला तिथं भटका कोणी आलं नाही पाहिजे, ह्याच्यासाठी हा दिखावा चाललेला आहे. आणि म्हणून आमचा ह्या संदर्भात कडक विरोध आहे. जसं तुम्ही महाराष्ट्र सरकारला आम्ही याच निमित्तानं निवेदन देतोय, आमचं जसं शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये तुम्ही समानतेची संधी देण्यासाठी आमच्या लोकांना पुढे आणण्यासाठी धोरण राबवलं, तेच धोरण स्थानिक स्वराज्य संस्थांमधले राजकीय आरक्षण सत्तावीस टक्के जे एकत्र ठेवलेलं आहे ते बंद करा आणि आमचं सेपरेट साडेपाच टक्क्याचं आरक्षण स्वतंत्र करा, ही आमची मागणी घेऊन आजची पत्रकार परिषद आम्ही घेतोय आणि ही मागणी घेऊन आम्ही सरकारकडे आता जाणार आहे. या संदर्भात एक पुढची गोष्ट सांगतो. आज या पत्रकार बांधवाच्या मार्फत आम्ही आज सरकारला एल्गार पुकारलेला आहे. आज या मराठा आणि ओबीसीच्या वादामध्ये आम्हाला पडायचं नाही, ते तुमचं तुम्ही बघा. आज आम्ही आता आपल्या सगळ्याला माहिती आहे आमचं ठिकाण कुठे आहे. जरांगे गेले आंतरवली सराटीमध्ये साठ टक्के आरक्षण देत आहे सरकार, त्याच्यापेक्षा गुन्हेगार समजलेल्या ज्योती दोन कोटी म्हणजे दहा टक्के आरक्षण आहे या गुन्हेगार जमातीचं. कसलाही आयोग न नेमता, अभ्यास न करता महाराष्ट्र सरकारने भटक्या मुक्तांना फक्त साडेपाच टक्के आरक्षण दिलेलं आहे. आम्हाला कुणी मोजितच नाही आणि आम्ही कोण ठरवतच नाही. पण दस्तूर खुद्द बाबासाहेबांनी गुन्हेगार आदिवासी, क्रिमिनल ट्राईब्स, तुम्हाला गुन्हेगार घोषित करायला कोणी सांगितलं? आम्हाला आता अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगारी कायदा लागूच का झाला असा तुमचा प्रश्न आहे.
नाही, इंग्रजांना कोणी सांगितलं की हे गुन्हेगारी आहेत? त्यांना इंग्रजांनी कसं ठरवलं गुन्हेगार?
तेच तोच मुद्दा आहे, तेच मुद्दा आहे. म्हणजे अठराशे एकाहत्तरचा गुन्हेगार जमातीचा कायदाच का लागू झाला? आलं काय? आता असं आहे की कालच मुख्यमंत्र्यांनी उमाजी नायकाची जयंती साजरी केली. जय जंगी उमाजी नाईक दरोडेखोर नव्हता तर तो स्वातंत्र्य सेनानी होता, मुख्यमंत्र्यांनी घोषित केलं, चोर नव्हता. आणि मग त्यानंतर तुम्हाला वासुदेव बळवंत फडक्याची जी काही चळवळ आहे, वासुदेव बळवंत फडक्यांनी इंग्रजांच्या विरोधात जो लढा केला त्या लढ्यामध्ये तीनशे सैनिक होते, ते सगळे फिरस्ती होते. त्याच्यामध्ये रामोशी होता, बेरड होता, कायकडे होता, वडार होता. याच मंडळी घेऊन वासुदेव बळवंत फडक्यांनी इंग्रजांच्या खजिन्याला लुटले. तेव्हा इंग्रजांनी हेरलं, अरे कोण आहेत ही लोक, सगळे संस्थानिक आम्ही गारद केले अठराशे सत्तावन्नला, तरी देखील आमच्या विरोधात लढण्याची हिंमत कोणात आहे? तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, हे फिरून रामोशी बेरड हे मेचणारी माणसं नाहीत, यांचा बंदोबस्त केला पाहिजे आणि यांचं लिखाण केलं पाहिजे. तेव्हा इथल्या उच्चवर्णीयांनी त्याचं रिपोर्टिंग इंग्रजांच्याकडे केलं आणि त्यांना गुन्हेगार घोषित केलं. तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे. आता तुमचा मुद्दा आहे की तुम्ही गुन्हेगार का म्हटला, आता तरी माझ्यासारखे नेत्यांनी तरी गेलं नाही पाहिजे गुन्हेगार होऊन, बरोबर आहे.
बरोबर. हो.
आता बघा, वाद असा ठेवला या सरकारने, क्रिमिनल ट्राईब्ज ऍक्ट, मराठीमध्ये गुन्हेगार आदिवासी कायदा असलं पाहिजे की नाही?
हम्म. हम्म.
क्रिमिनल ट्राईब्ज ऍक्ट मराठीत त्याचं उत्तर काय बसलं पाहिजे? गुन्हेगार आदिवासी कायदा. एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला उशिरा का होईना तो कायदा रद्द झाला, आपण गृहीत धरू. गुन्हेगारी शब्द आमच्या समोरचा गेला, आम्ही काय राहिलो? आदिवासी. कुठे गेला आमचा आदिवासी शब्द? तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे, याचा कोणी शोध घ्यायचा.
बर.
या देशामध्ये आदिवासी म्हणून ऐंशी वर्ष शिक्षा भोगायला माझ्या वर्गाला लावलं या सरकारने, या देशातल्या जनतेने, लोकांनी, आणि आम्हाला आदिवासी सवलती घ्यायला जात नाही. आता आमचा बंजारा समाज म्हणतो एस टीत टाका, आमचा लक्ष्मण माने म्हणतात आम्हाला एस टीत टाका, कारण हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही एस टीत आहोत असं दाखवलं, पुरावा आला पुढं. आता एस टीत टाकायची लढवारी बंजारांनी काही सुरू केली की लगे आमचे आदिवासी बांधव उठले, आदिवासीत कुणी यायचं नाही, आम्हाला तुम्ही अजिबात नाही.
संविधानामध्ये हां.
या आदिवासी बांधवांना माझा सवाल आहे, अरे बाबांनो तुम्ही पण या देशातले नागरिक आहात. या इंग्रजांनी आम्हाला ऐंशी वर्ष गुन्हेगारी आदिवासी नावानं आम्हाला शिक्का मारून शिक्षा भोगायला लावलं, त्यावेळेस तुम्ही आमच्याकडे मजा बघितली का रे? तुम्ही पण आमचेच बांधव आहात ना, मग तुम्हाला का बरं आम्ही आदिवासी? म्हणून माझ्या संघटनेचं नाव भटका आणि गुन्हेगार नाही हे कलंकित नाव आहेत. विमुक्त हे सुद्धा कलंकित नाव आहे. माझा पोरगा म्हणतो विमुक्त काय म्हणजे काय, त्यावेळेस मला इंग्रजांनी चोर आणि गुन्हेगार अवलादीची प आपण आहोत असं सांगावं लागतं. म्हणून आम्ही भटकापण आणि विमुक्तपण हे नाव आम्ही डिसमिस करतोय, कलंकित नाव आहे. आणि मढीला भटक्याच्या पंढरीमध्ये जाऊन मी ह्याचं नाव बदलतोय, ह्याचं नाव आजच घोषित करतो, विशेष मुक्त आदिवासी एकता परिषद नावाची माझी संघटना जन्माला घालेल.
पण हे भाट
विशेष मुक्त आदिवासी लोक आम्ही आहोत आणि म्हणून आम्हाला काय करायचे ते ठरवा, पण भटक्याने मुक्त नावानं आम्हाला भटकायला लावू नका. ओबीसीवर लढायला लावता होय आम्हाला, आम्ही ओबीसी गावातले आहोत होय.
गावातला आम्हाला माळी मराठी हे लोक आम्हाला जवळ घेणार आहेत होय. ज्यांनी इंग्रजांच्याकडे आमचा रिपोर्ट केला, चोर गुन्हेगार म्हणून इंग्रजांना कळवलं, त्यांच्याबरोबर तुम्ही आरक्षण दिलंय, लाजा वाटले पाहिजे हे धोरण ठरवताना राज्यकर्त्यांना. आणि म्हणून मला ह्या सरकार करून भटके मुक्तांचं राजकीय आरक्षण हे सेपरेट करून घ्यायचंय, तोपर्यंत आम्ही थांबणार नाही असा माझा मुद्दा आहे. आम्हाला काहीच कळलेलं नाही. आम्हाला भटक्या विमुक्त समुदायाला ना महापुरुष कळला ना महापुरुषांचे विचार कळले. खरं तर छत्रपती शाहू महाराज या सगळ्या देशातल्या मागासवर्गीयांचा आयकॉन असलं पाहिजे. छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली आरक्षण पहिल्यांदा त्यांच्या राज्यात लागू केलं की पन्नास टक्के कुणाला, ब्राह्मण आणि ब्राह्मणेतरांसाठी. त्याच्यामध्ये माझ्या गुन्हेगार समाजाला जमातीला सुद्धा शिक्का असताना सुद्धा छत्रपती शाहू महाराजांनी आरक्षणामध्ये लाभ दिलेला आहे. त्यामुळे आमचा जर आयकॉन कोणाचा सगळ्यांचा असेल तर पहिला छत्रपती शाहू महाराज आहे. आमच्यावरचा गुन्हेगारी कायदा सुद्धा त्यांच्या राज्यामध्ये त्यांनी रद्द केलेला आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जर सामाजिक चळवळीत पहिलं कुणी आणलं असेल तर छत्रपती शाहू महाराजांनी आणलंय. जी जी मानगावची चळवळ परिषद झाली त्या परिषदेमध्ये बाबासाहेबांना आणलं शाहू महाराजांनी. आणि भाषण करताना शाहू महाराज सांगतात, भटक्या विमुक्त चळवळीत कोणाला मतदान, अहो आम्ही कोणाला मतदान, आमचा कोण वाली आहे? ओबीसी म्हणतात भटका आमचा आहे, मराठे म्हणतात भटका आमचा आहे, दलित चळवळ म्हणते भटका आमचा आहे, ब्राह्मण वर्ग म्हणतो भटका आमचा आहे. या देशाची संस्कृती जतन करणारा मी समजा उदार वडारांचं दिलं, वडारांनी हिंदूंची मंदिरं बांधली, वडारांनी मुसलमानांच्या मशिदी बांधल्या, वडारांची ख्रिश्चनांचे चर्च बांधले, वडारांनी गुरुद्वार बांधले शिखांचे, सगळ्यांसाठी पूर्ण उरलेले संस्कृती जतन करणारी लोक हे देशाने विसरले, तो त्यांचं योगदान सगळे बोलून गेलेत. आणि म्हणून यांचं
आजची परिस्थिती काय? आज आज
भटके विमुक्त म्हणजे विमुक्त चौदा, त्याच्यामध्ये काही कडे रामोशी, बंजारा, कंजारभाट, छपरबंद अशा चौदा जाती आहेत आणि अठ्ठावीस भटक्या जमाती आहेत. त्याच्यामध्ये जोशी, गोंधळी, वासुदेव, बेलदार असे बेचाळीस जाती आहेत. त्याची यादी पाहिजे तर मी तुम्हाला डिक्लेअर करेन. अशा हा बेचाळीस जातीचा ज्यांना गाव नाही, ज्यांना घर नाही, ज्यांना शेती नाही, अशा वर्गाचा विषय आहे. आता तुम्ही सांगितलेला मुद्दा यांचं प्रतिनिधित्व कुठं कुठे आत्ताच्या सध्याला एकोणीसशे सदुसष्टला भटक्यांना चार टक्के आरक्षण दिलं.
सर डेटा
डेटाच्या बाबतीत सांगायचं झालं तर भटकेमुक्त प्रवर्ग कुठल्याही जनगणनेत गणला गेलेला नाही. मुद्दा एक, मुद्दा एक. त्यामुळं त्याचा डाटा डेटा तुम्हाला राज्य लेवलचा तुमच्यासमोर मांडणं सरकारला पण शक्य नाही. माझ्या पातळीवर समजा मी एका तालुक्याचा सर्वे केला, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये मिळालेल्या राजकीय आरक्षणाचा सत्तावीस टक्क्याच्या मध्ये ओबीसींना जे मिळालेलं आरक्षण आहे त्याच्यामध्ये डाटा मी गोळा केलेला आहे, तो आज मी आणलेला नाही, परंतु त्या डाटानुसार आमच्या समुदायाला जे स्थानिक स्वराज्य संस्थातलं जे काय प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे.
सरकारने नाही केली तुमची जनगणना तर तुम्ही तर भेटता.
म्हणजे आम्ही ना अंधारात गढूळ पाण्यात असलेले मासे किती आहेत आणि कोणाला सापडत नाही अशी आमची अवस्था आहे. त्यामुळे आम्ही नगण्य आहोत, अस्तित्वच नाही आहे, कुठंच नाही आहे. जर असतं तर बोलायला लागले असते ना, मी शिकलो, मी हे सगळं बघितलं, समजून घेतलं, त्यामुळे तुमच्यासारख्याच्या समोर येऊन बोलायला लागले या संदर्भात.
बरं, मला एक सांगा की तुमच्या जा- तुमच्या समाजातले लोक जे शिकलेले आहेत, ज्यांना नोकऱ्या लागल्यात, जे उच्च पदावर आहेत, ते तुमच्याबरोबर का नाही आहेत?
तेच तुमच्या डिग्री बघूनच मला.
ते का नाही योगदान देत?
नाही बघा, एक तर असताना ते फार नगण्य आहेत नोकऱ्यामध्ये, आणि आहे ते त्यांच्या पद्धतीने ते आपल्याला या संदर्भात चळवळीला मदत करतात, सहकार्य करतात, त्याच्यामध्ये एक दुमत नाही.
नाही करत.
आता तुम्ही म्हणत असाल पण मला मदत करतात असं मी सांगेन, नाही करत आहे, ही पण गोष्ट खरी आहे. विचारधारेने बघा, आंबेडकर चळवळीला बाबासाहेबांच्या विचारांना प्रेरणा मिळाली, ती प्रेरणा मग जागो करून लोक जा आपलं पे बॅक टू सोसायटी करायला लागले. परंतु माझ्या समुदायाला कुठं कधी म्हणजे वेगवेगळ्या विचारधारेनं वेगवेगळ्या तिकडे भरकटलेला आहे, त्याचा कुणीच नगण्य असं एकत्रितरित्या कुणीच त्याच्या संदर्भात भूमिका नाही घेतलेली. आता जी भूमिका सुरू केली आम्ही, आतापर्यंत जर भरपूर काही निवेदनं दिली, मोर्चे केले, आंदोलनं केली, परंतु आता आता जो महाराष्ट्रामध्ये ओबीसी आणि मराठा आरक्षणाचा वाद टोकाला गेलेला आहे, या टोकामध्ये माझा समाज थोडा थोडा जागा झालेला आहे. त्याला ग्रामपंचायतीमध्ये निवडणुकीला आता या मराठा समाजाचा जर ओबीसीत आला तर तो मराठा पण आमच्याबरोबर निवडणूक लढणार आहे. त्यामुळे त्या माझ्या झोपलेल्या समाज बांधवाला चौऱ्याण्णव सालापासून कुठंतरी एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये निवडून जायचे, त्यांना वाटायला लागले जे मिळत होतं आता बंद होणार आहे. शेवटी ह्या ठिकाणी माझा समाज थोडा जागा झालेला मला जाणवतो. आणि मग त्या लोकांना जागा करून तुम्ही जर सगळे जागा झालात तर स्थानिक स्वराज्य संस्थांमधलं तरी निदान राजकीय आरक्षण आपण ह्या सरकारकडून सेपरेट करून घेऊ शकतो, असा संदेश घेऊन मी आज सुरुवात केली. आणि मढीला जी मी जे जे ग्रामपंचायतीमध्ये ग्रामपंचायतीला निवडून जाण्यासाठी धडपडतायत, त्यांना इच्छा आहे, त्या सगळ्या लोकांना आव्हान करतोय, तुम्ही जर एकत्र आला तर हे आरक्षण सुरक्षित राहील आणि मग तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सत्तेत जाल आणि त्या सत्तेतून माझा जो का वड्याच्या कडेला झोपड्याकडून राहतोय समाज, त्याच्यासाठी तुम्ही काहीतरी काम कराल, हा माझ्या मनामध्ये आशावाद आहे. हा काय माझा पर्सनल विषय नाही आहे, माझ्या तमाम समाज बांधवांचं प्रतिनिधित्व व्हावं. अहो आम्ही वीस वर्ष झाले मी काम करतोय, स्वतःच्या पैशानीच पळतोय, कुणीच माणसं मिळत नाहीत. पण जर समजा स्थानिक स्वराज्य संस्थांतलं आमचं राजकीय आरक्षण स्वतंत्र झालं तर ते माझे बांधव गाव पातळी मला कार्यकर्ते म्हणून मिळतील आणि मग मग पुढची लढाई आम्ही लढू शकू. माझ्या भटक्या विमुक्त समाजाच्या आमदारांची स्थिती सांगतो, त्याचा आकडा मी घेतो. वडार समाजामध्ये स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षामध्ये काँग्रेसच्या मेहरबानीवर एका पंचवर्षासाठी एक आमदार पिंपरी चिंचवडमधून आम्हाला मिळाला. स्वातंत्र्याच्या सत्तर वर्षात पाच वर्षासाठी एका पिंपरी चिंचवड मतदारसंघातून एक आमदार वडारांच्या वाट्याला मिळाला.
आता राहता राहिला कैकडेचा आमदार, तुम्हाला माहिती, लक्ष्मण माने शरद पवारच्या मेहरबानीवर राष्ट्रवादीच्या कडून विधान परिषदेत एकदा आमदारकी मिळाली. त्याच्या अगोदर दौलतराव भोसले हे गोंधळी समाजाचे, चित्रकथी समाजाचे, त्यांना एकदा आमदारकी विधान परिषदेत मिळाली. आता भटके मुक्तांमध्ये बंजारा समाज, याच्याकडे तुम्ही जरा थोडं लक्ष केंद्रित करा. या समाजाला आरक्षण नाही मिळालं तरी त्यांचे आमदार होऊ शकतात. अहो कशाला सांगायचे, तुम्हाला माहिती आहे ना, जवळजवळ या महाराष्ट्राचं नेतृत्व वसंतराव नाईकांनी बारा वर्ष मुख्यमंत्री पद भोगलं, सुधाकर नाईकांनी तीन वर्ष मुख्यमंत्री भटके मुक्तांच्या वर्गात भोगलेला आहे. पण ते दुर्दैवानं बंजारा समाजाच्या प्रगतीपुरतं मर्यादित राहिलेलं आहे, ते भटक्या विमुक्तांपर्यंत पोहोचलेलं नाही. अजूनही त्यांचे आमदार होतात, तुम्हाला माहिती आहे, संजय राठोड आज आमदार आहेत, हा मिनिस्टर आहेत, ते बंजारा समाजापुरतं मर्यादित राहिले. दुसऱ्या कुठल्या बेचाळीस भटक्या जमातीतला आमदार मला तर माहित नाही, तुम्हाला माहिती असलं तर सांगा. एकही विधानसभेत निवडून गेलेला नाही सत्तर वर्षात. आणि साडेपाच टक्के आरक्षण दिलेलं आहे सरकारने. बाबासाहेब म्हणतात तुम्ही दोन कोटी होता म्हणजे दहा टक्के आहे. किती मोठा गंभीर प्रश्न आहे माझ्या समुदायाच्या संदर्भात. लोकप्रतिनिधी तुमच्या समोर आम्हाला घसा करून बोलायची वेळ आहे. विधानसभेत दरवाजाच बंद आहे, तिकडं आमचा दरवाजाच नाहीये. विधान परिषद चोरच्या वाटेनं कोणत्या तरी पक्षाच्या पुढाऱ्याला हात पाया पडायचे, त्यांचे पुढे पुढे करायचं, तेव्हा आम्हाला दोन आमदारकी मिळाले, दौलतराव भोसलेंना एकदा आणि लक्ष्मण मानेंना एकदा. परत संपला आमचा विषय. आम्ही आता तिकडे फिरकायचं नाही. विधान परिषद जायला आम्हाला पास पण मिळत नाही, तिथं बोलायचं कधी आधी.
आता पुण्यात जर तुम्ही
मग आता माझ्या सगळ्या गोष्टी सगळीकडे चाललेल्या आहेत साहेब. महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितलेला की पुणे महानगरपालिकेतील नगरसेवकाच्या संदर्भात जेव्हा स्व ओ स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीसाठी सत्तावीस टक्के आरक्षण मिळालं, जेव्हा मराठा समाज ओबीसी नव्हता, चौऱ्याण्णवची गोष्ट सांगतो मी, त्यामुळं फक्त ओबीसींच्या मध्ये या माझ्या पोट पाणी भरायला आलेल्या वडार समाज झोपड्या पट्ट्यांमध्ये राहून त्याला त्यांचं मतदानाचं पॉकेट समजून विविध पक्षांनी त्यांना नगरसेवक पदाची तिकीटं दिली आणि त्याचा उच्चांक मागच्या पंचवार्षिकला तेरा नगरसेवक वडार समाजाचे झाले. आताची काय परिस्थिती आहे, जेव्हा सगळे मराठा ओबीसी मध्ये आले कुणबीचे दाखले घेऊन, आता औषधाला सुद्धा नगरसेवक आमच्या वडार समाजाचा मिळत नाही. पुणे महानगरपालिका सुद्धा आनंद आलकुंडे सोडले हडपसर भागातले. हे काय झालं? याच्यासाठी मी इथं बसलोय, मी त्यांच्यासाठी इथं बसलोय. जर भटके मुक्तांचं सेपरेट आरक्षण जर ठेवलं तर या महानगरपालिकेमध्ये नऊ ते दहा हक्काने भटके मुक्तांचे नगरसेवक जाणार आहेत, मग त्या वस्त्याचे प्रश्न तिथं मांडतील. आज बंद केला भटके मुक्तांचा, या मराठ्यांना कुणब्याचे दाखले देऊन ओबीसीच्या आरक्षणामध्ये घालून, हे कोण बोलणार? चौदा सप्टेंबरला येणाऱ्या चौदा सप्टेंबरला तमाम महाराष्ट्रातलं श्रद्धास्थान असलेल्या मढी नगर जिल्ह्यात पाथर्डी तालुक्यातलं हे ठिकाण जे आहे, या ठिकाणी आमचे पूर्वज हजारो वर्षापासून आमच्या समाजाला न्याय देऊन समाजाला पुढे घेऊन जायचे. ती परंपरा जात पंचायतीमुळे खंडित झालेली होती. परंतु आता नव्यानं नव्या विचारानं आमच्या समाज बांधवांना घेऊन येणाऱ्या चौदा सप्टेंबरला रविवारी महाराष्ट्रातल्या भटक्या विमुक्तांना मढीमध्ये घेऊन आम्ही आमचं स्थानिक स्वराज्य संस्थातलं राजकीय आरक्षण सेपरेट करण्याचा संदर्भात इशारा मेळावा आम्ही आयोजित केला आहे.
या इशारा मेळाव्याला कितीतरी अं, जनता उपस्थित राहील असं काय तुम्हाला वाटतं?
बिलकुल कमीत कमी पाच हजार आज मी आकडा देतो. पण जर का समजा माझ्या सगळ्या भटक्या वस्तीतल्या तुमच्या माध्यमातून निरोप गेला आणि सगळ्या भटक्यांना जर कळलं की आपल्या हिताचा लढा इथं सुरू होतोय, आपल्या पूर्वजांची परंपरा इथं सुरू होते, तर मी तुम्हाला सांगतो लाखोच्या संख्येने भटके मुक्त येणाऱ्या चौदा तारखेला मढीमध्ये येतील.
त्याच्यातलं त्याच्यात.
बिलकुल एक तर पहिली घोषणा माझी असेल की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये माझ्या भटक्या बांधवांनी असणाऱ्या इलेक्शनवर पहिल्यांदा बहिष्कार टाकण्याची आम्ही त्या ठिकाणी घोषणा करणार. पंधरा दिवसाची मुदत देणार आणि पंधरा दिवसाच्या आत जर सरकारने आमचं राजकीय आरक्षण सेपरेट केलं नाही तर मढी ते मंत्रालय भटक्यांची पायी मोर्चा निघेल आणि सरकारला आम्ही मुंबईत आमची सुद्धा ताकद दाखवू, ही आमची घोषणा असेल.